नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज नारळी पौर्णिमा आहे. नारळी पौर्णिमेच्या तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आज त्यानिमित्ताने मस्त असं सुगंधित असं आपण नारळी भात बनवणार आहोत. थोडा वेगळ्या पद्धतीने बनवते आहे, तुम्ही बघा, तुम्हाला आवडलं तर नक्की ट्राय करा. पण खरंच खूप भारी लागतो, टेस्टी लागतो. त्यासाठी काय केलेलं आहे, मी इथे मस्त असं कढईमध्ये तूप टाकलेलं आहे, एक मोठा चमचा, तुम्ही पाहू शकता चमचा, मोठ्या चमच्याभर तूप टाकलेलं आहे. वितळून घ्यायचं आहे. थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत आणि छान असे खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. भाजलेल्यानंतर त्याचा जो फ्लेवर येतो ना तो खूप भारी वाटतो भाजल्यानंतर हे सगळे ड्रायफ्रूट्स. आणि सुगंधी त्याच्यासाठी म्हणते की मी इथे बासमती राईस वापरलेला आहे आणि बासमतीचा भात तयार करून घेतलेला आहे आणि मस्त असा मोकळा मोकळा भात तयार झालेलाच आहे. त्यामुळे नारळी भातही आपला मस्त सुटसुटीत मोकळा मोकळा असा आणि इतका सुगंधी टेस्टी लागतो ना नारळी भात, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि त्यासाठी मग मस्त साधा, फक्त बाकी त्याच्यात काहीही टाकलेलं नाही, मीठ वगैरे काहीच टाकलेलं नाही, फक्त असा आपला भात तयार करून घेतलेला आहे मोकळा असा कुकरमध्ये लावून. आणि आता बघा, तोपर्यंत आपले ड्रायफ्रूट्स मस्त भाजले गेलेले आहेत, ते सगळे आपण काढून घ्यायचे आहेत. कुठेही करपवायचे नाही आहेत, फक्त छान असं गोल्डन कलर येईपर्यंत याला रोस्ट करायचे आहेत. त्यामुळे तो भाजल्यानंतर ते खरंच खूप दाताखाली येतात ना, तेव्हा छान लागतात. आणि काढून घेतल्यानंतर त्याच तुपामध्ये आपण टाकणार आहोत 4-5 लवंगा. आणि त्याच्यानंतर लवंगा थोड्याशा भाजायच्या आहेत, तेल गरम असल्यामुळे लगेच भाजल्या जातात. आणि त्यानंतर एक छोटी वाटीभर एवढं आपण टाकलेलं आहोत खोबरं, ओलं खोबरं टाकायचं आहे. छान असं तुपावर भाजून घ्यायचं आहे पहिले मस्त असं थोडंसं 1 ते 2 मिनटांना तेल तूप वगैरे मस्त छान गरम झालेलं आहे, त्याच्यामुळे भाजायला जास्त वेळ लागत नाही. कढई गरम असल्यामुळे, तूप गरम असल्यामुळे ना पटकन भाजला जातो. त्यानंतर जेवढं खोबरं घेतलेलं आहे त्यानुसार मी तेवढंच गूळ वापरलेला आहे. तुम्ही इथे गूळ वापरू शकता किंवा साखर वापरू शकता. आणि गोडाचं प्रमाण म्हणाल तर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त नक्कीच करू शकता, कारण का प्रत्येकाला जास्तच गोड आवडतं, कोणाला कमी आवडतं, कोणाला मीडियम आवडतं, त्यानुसार आपल्या आवडीनुसार आपण ह्याच्यामध्ये गुळाचं प्रमाण टाकायचं आहे. गूळ टाकल्यानंतर छान असं मिक्स करायचं आहे आणि थोडंसं वितळवू द्यायचं त्याला. आपण थोडंसं 1 ते 2 मिनटानंतर ना, 2-3 मिनटानंतर छान वितळला जातो. त्यानंतर वितळायला लागला की त्याच्यामध्ये सगळे ड्रायफ्रूट्स जे आपण भाजून ठेवलेले आहेत ते त्याच्यामध्ये ट्रान्सफर करायचे आहेत आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचे आहेत. ड्रायफ्रूट्स जास्त घेतलेले नाही आहेत, मोजून 4-5 4-5 असे घेतलेले आहेत. मनुके आहेत त्याच्यामध्ये, काजू बदाम आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही घेऊ शकता. आणि छान असं त्याच्यामध्ये मिक्स केल्यानंतर आता इथे ना थोडंसं कलरसाठी मी इथे हळद वापरते आहे. तुमच्याकडे केशर असेल तर तुम्ही ते वापरू शकता दुधामध्ये टाकून.
मी इथे हळद वापरलेली आहे आणि ऑप्शनल आहे, कलर जर पाहिजे असेल तर टाकू शकता, नाही टाकला तरी चालेल. आणि किती कोणताही गोडाचा पदार्थ असला की त्याच्यामध्ये थोडंसं मिठाचं प्रमाण पाहिजे असं, त्याच्यामुळे किंचितसं आपण मीठ टाकलेलं आहे चिमूटभर एवढं. आणि छान असं पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून हळद व्यवस्थित मिक्स होईल. त्यानंतर मी तुम्हाला बोलली होती ना, मी राईस बनवून घेतला होता, मस्त असा बासमतीचा मोकळा मोकळा राईस तयार करून घेतलेला होता. त्यानंतर तो आता एक वाटीभर आपला डिशभर असा आपला राईस ह्याच्यामध्ये टाकायचा आहे कढईमध्ये. आणि छान नारळ, खोबरं, गूळ जे आहे ना त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्समध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. बघा, हळद टाकल्यामुळे ना कलर खरंच खूप सुंदर येतो आणि भारी वाटतो दिसायला. खायला तर टेस्टी आहेच, पण दिसायलाही डोळ्यांना खूप सुंदर दिसतो. त्यामुळे थोडंसं हळद टाका किंवा हळद टाकलेलीही चांगलीच असते, किंवा असेल तुमच्याकडे केशर तर तुम्ही तेही वापरू शकता. थोडंसं दुधात टाकून म्हणजे थोडंसं दूध 2-3 एखाद 2 चमचा वगैरे टाकून ना त्याच्यामध्ये छान मिक्स करायला थोडंसं ठेवायचं, भिजत ठेवायला, आणि त्याच्यानंतर ते टाकायचं. आता इथे भात टाकल्यानंतर छान मिक्स केलेला आहे. त्याच्यानंतर इथे टाकायचे आहे वेलची पूड आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा छान मिक्स करायचं आहे व्यवस्थित. छान वेलचीचा फ्लेवर एक ना सगळीकडे लागला गेला पाहिजे, त्याच्यामुळे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि ते हलक्या हाताने थोडंसं हे करायचं, कारण का भात आपला तुटता कामा नये त्यासाठी. आणि नंतर ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे, एक छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. सगळं आपण तयारच होतं, कारण का ड्रायफ्रूट्स भाजून घेतलेला आहे, खोबरं भाजून घेतलेलं आहे, गूळ तर वितळलेलाच आहे, भात तयार करून घेतलेला आहे, त्याच्यामुळे जास्त असं टाईम लागत नाही. आणि छान सुटसुटीत असं होण्यासाठी ना आपण भात तयार करून घेतला तरी खूप भारी लागतो, त्याच्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. एक वाफ काढून घ्यायची आहे 1 ते 2 मिनटं आणि त्याच्यानंतर झाकण काढून मस्त असं पुन्हा एकदा ढवळायचं आहे की आपल्या इथे मस्त असा नारळी पौर्णिमेनिमित्त आपला स्पेशल असा नारळी भात तयार आहे. मस्त सुटसुटीत मोकळा मोकळा असा सुगंधित असा आपला नारळी भात तयार आहे. प्लेटिंग करून घेतलेली आहे. फायनल लुक वा किती सुंदर आहे ना, शीतन शीत मोकळा वाटतोय मस्त. असे दाणे शीत भाताच्या किती मस्त मोकळे मोकळे लांब लांब आहेत आणि प्लस ड्रायफ्रूट्स खूप भारी दिसतंय दिसायला आणि खायला खरंच खूप टेस्टी होता. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी? I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी घेऊन आपण पुन्हा भेटूया आपण या चॅनलवर, त्यासाठी नक्की पुन्हा या. Thank you.